नमस्कार, मी डॉक्टर अतुल कुलकर्णी, संचालक, जनकल्याण रक्तपेढी, पुणे. रक्त, रक्तसेवा, रुग्णसेवा याबाबत लोकांना तशी माहिती पुरेशी नाही, पण आमचे मित्र श्री महेंद्र वाघ यांनी रक्त, रक्तदानासारखे विषय अत्यंत सोप्या पद्धतीने ऋणानुबंध रक्ताचे या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्यासमोर आणले. याचा दायरा वाढवण्यासाठी सुश्री फाउंडेशननी अत्यंत कल्पक पद्धतीने अभिवाचन ते सुद्धा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये तयार केले. अभिनेत्री माधवीताईंनी याच्यामध्ये अत्यंत मोलाचे योगदान देऊन स्वरबद्ध केले. हे व्हिडिओ अत्यंत उपयोगी, रक्तदान आणि ह्याबद्दलच्या विषयांची माहिती देण्यासाठी सुयोग्य हे झालेले आहेत. जनकल्याण रक्तपेढी आणि मला स्वतःला याचा खूप खूप आनंद झाला आहे. आपण सर्वांनी हे व्हिडिओ निश्चित पाहावेत, याच्यातून प्रेरणा घ्यावी, रक्तदान जागरणाच्या या कामामध्ये आपण सहभागी व्हावे. या सगळ्यामध्ये योगदान देणारे आमचे मित्र श्री श्रीरामजी ओक, ते नुसतेच या विषयात काम नाही करत, तर ते प्लेटलेट डोनेशनसुद्धा करतात. Sushree Foundation, त्यांची सर्व टीम, अभिनेत्री माधवीताई, आमचे मित्र महेंद्र वाघ या सगळ्यांचे या निमित्ताने पुनश्च अभिनंदन आणि रक्तदानाच्या या जागरणाच्या कार्यक्रमात आपण देखील सहभागी व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.